आणि बाबांनी आपल्याला योग विद्यामधलं आनापान क्रिया, त्यातलं श्वसन क्रिया आणि योग अभ्यासामुळं वेगवेगळ्या प्रकारचे आजार कसे कमी होतात या संदर्भानं मार्गदर्शन केलं.
बरोबर.
त्याचप्रमाणे आहार याचंही महत्त्व आपल्याला त्यांनी सांगितलं. सर्वांनी ऐकलंय ना? तुम्ही वर्गामध्ये सुद्धा त्याचं प्रात्यक्षिक त्यांनी तुमच्याकडून करून घेतलं. तर आज बाबा या ठिकाणी आले, बाबा या ठिकाणी आले, त्यांनी एक चांगल्या प्रकारचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक श्री कुराडे सर त्यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतायत, स्वागत करतायत. तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
विद्यार्थ्यांनो, सुभाष पाळेकर हा विषय मी सांगितला तर सर मी तुम्हाला त्या क्लिप पाठवीन. आणि खरोखर एवढा महान चमत्कार आहे की ही पद्धती आपण आता आणणारच अवलंबात. 15 ऑगस्ट 2047 नंतर भारताला 1 किलोसुद्धा युरिया खत घ्यायची गरज नसेल. ते कसं काय आता आपण आणायची, तुमचा नंबर माझ्याकडे, मी काही लिमिटेड क्लिप पाठवतो. आणि म्हणून हा असा धाडसी निर्णय.